नमस्कार. शार्प न्यूजला येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी सहा वर्ष पूर्ण होऊन सातव्या वर्षामध्ये पदार्पण ते या ठिकाणी करतायत. या न्यूज चॅनलचे प्रमुख संपादक अनवरभाई यांनी बोलूया मराठी आणि वाढवूया मराठी या भूमिकेवरती त्यांनी ठाम राहून या शहरातील सामान्य माणसाचा आवाज हा बुलंद करण्याबरोबरच इथल्या तळागाळातील प्रश्न आणि एक निर्भीड स्वतंत्रपणे असलेली पत्रकारिता ही गेली सहा वर्ष या ठिकाणी करतायत. येणाऱ्या वर्षभरामध्येही पुढच्या सातव्या वर्षाच्या पदार्पणामध्ये हाच निर्भीडपणाचा बाणा ते आणि सामान्य माणसाचा आवाज या ठिकाणी बुलंद करत राहतील, अशा शुभेच्छा या प्रसंगी व्यक्त करतो.